नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 17व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता टीव्ही शोकेससाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. दहावा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. 11व्या क्रमांकावर मोबाईल कीपॅडसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर हँडवॉशसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर फुलदाणीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर कोटी दोन नगसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 15व्या क्रमांकावर किचन रॅक मीडियमसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 17व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 37 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश घोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या याच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता टीव्ही शोकेससाठी राहील. रोशनी बुरटकर, ग्राहक क्रमांक 56585, राहणार पिलकी वाढोणा, टीव्ही शोकेसचे पहिले विजेते, टीव्ही शोकेसचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. बिकेश राजभर, ग्राहक क्रमांक 57863, राहणार चंद्रपूर, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. रीना खंडाळे, ग्राहक क्रमांक 56245, राहणार वांजरी, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पायल कपिल धोदे, ग्राहक क्रमांक 55757, राहणार वणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. अमूल्य सोयाम, ग्राहक क्रमांक 57751, राहणार मोहाडी, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सनी शंकर अलवलवार, ग्राहक क्रमांक 57076, राहणार राजूर कॉलनी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. नलूबाई नारायण शिवरकर, ग्राहक क्रमांक 58084, राहणार राळेगाव, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. अश्विनी गोविंदा तोडासे, ग्राहक क्रमांक 57208, राहणार उमरी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. रिया नवनाथ शोखे, ग्राहक क्रमांक 58175, राहणार आमडी, डिजिटल वॉलवॉचचे विजेते. 10व्या क्रमांकावर फवारणी पंपसाठी राहील. सचिन अर्जुन पेंदोर, ग्राहक क्रमांक 58852, राहणार गणेशपूर, फवारणी पंपचे विजेते. 11व्या क्रमांकावर मोबाईल कीपॅडसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चंदा दिलीप बाळबुहे, ग्राहक क्रमांक 58100, राहणार राळेगाव, कीपॅड मोबाईलचे पहिले विजेते. प्रियंका जगदीश बोरपे, ग्राहक क्रमांक 58118, राहणार राळेगाव, मोबाईल कीपॅडचे दुसरे विजेते. 12व्या क्रमांकावर हँडवॉशसाठी पाच ग्राहक विजेते होतील. मनस्वी बोडे, ग्राहक क्रमांक 57017, राहणार एकुर्ली, हँडवॉशचे पहिले विजेते.
देवीदास आत्राम, ग्राहक क्रमांक 58677, राहणार पारडी, हँडवॉचचे दुसरे विजेते. अनिल आत्राम, ग्राहक क्रमांक 58686, राहणार पारडी, हँडवॉचचे तिसरे विजेते. पूजा सुनील निमसरकार, ग्राहक क्रमांक 57856, राहणार रयतवारी कॉलनी, हँडवॉचचे चौथे विजेते. लक्ष्मी किसन चरडे, ग्राहक क्रमांक 56776, राहणार नांदेपेरा, हँडवॉचचे पाचवे विजेते. 13व्या क्रमांकावर फुलदाणीसाठी पाच ग्राहक विजेते होते. सुचिता गिरी, ग्राहक क्रमांक 56117, राहणार नांदेपेरा, फुलदाणीचे पहिले विजेते. हनुमान मोरे, ग्राहक क्रमांक 56555, राहणार टेंबा, फुलदाणीचे दुसरे विजेते. पिंकूताई चांदेकर, ग्राहक क्रमांक 57004, राहणार शिंदोला, फुलदाणीचे तिसरे विजेते. प्रशांत मारुती वैद्य, ग्राहक क्रमांक 56600, राहणार पिलकी वाढोना, फुलदाणीचे चौथे विजेते. काव्या सचिन खंगार, ग्राहक क्रमांक 57485, राहणार बोरी, फुलदाणीचे पाचवे विजेते. 14व्या क्रमांकावर कोटी दोन नगसाठी पाच ग्राहक विजेते होते. शुभांगी राघोबा बोबडे, ग्राहक क्रमांक 58221, राहणार चंद्रपूर, कोटी दोन नगचे पहिले विजेते. अथर्व दीपक क्षीरसागर, ग्राहक क्रमांक 55816, राहणार नागपूर, कोटी दोन नगचे दुसरे विजेते.
प्रियंका कवडू चिंचोलकर, ग्राहक क्रमांक 58410, राहणार देवाडा, कोटी दोन नगचे तिसरे विजेते. अजय विरुटकर, ग्राहक क्रमांक 56896, राहणार राजूर इजरा, कोटी दोन नगचे चौथे विजेते. प्रसिद्धी नरेश निवल, ग्राहक क्रमांक 56670, राहणार मजरा, कोटी दोन नगचे पाचवे विजेते. 15व्या क्रमांकावर किचन रॅक मीडियमसाठी 10 ग्राहक विजेते होते. अंकुश करडे, ग्राहक क्रमांक 57765, राहणार बोर्डा, किचन रॅक मीडियमचे पहिले विजेते. मनीषा रवींद्र फोपरे, ग्राहक क्रमांक 58182, राहणार आमडी, किचन रॅकचे दुसरे विजेते. विजय आत्राम, ग्राहक क्रमांक 57537, राहणार मांडवा, किचन रॅकचे तिसरे विजेते. समीक्षा विश्वास निखाडे, ग्राहक क्रमांक 57683, राहणार सिंधी वाडोना, किचन रॅकचे चौथे विजेते. राशी सचिन पेंदोर, ग्राहक क्रमांक 58849, राहणार गणेशपूर, किचन रॅकचे पाचवे विजेते. उज्ज्वला दिनेश्वर नक्षिने, ग्राहक क्रमांक 56383, राहणार टेंभुर्डा, किचन रॅकचे सहावे विजेते. सुषमा कवडू राजूरकार, ग्राहक क्रमांक 56006, राहणार सुकनेगाव, किचन रॅकचे सातवे विजेते. संगीता मिलमिले, ग्राहक क्रमांक 56749, राहणार नांदेपेरा, किचन रॅकचे आठवे विजेते. संदीप रामाजी मडावी, ग्राहक क्रमांक 56002, राहणार सुकनेगाव, किचन रॅकचे नववे विजेते.
उषा कोरडे, ग्राहक क्रमांक 57089, राहणार मारेगाव, किचन रॅकचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 17व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 37 ग्राहक विजेते झालेले असून व झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/2 मधील शुक्रवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.